एक डाव भूताचा. हा, भाऊजी फसवतात, लक्षात ठेवायचं. हा, भाऊजी फसवतो. जरा मागं घ्या दोरी, तिरकी झाली. हा, एका लाईन. ओके, डन. करूया सुरुवात पुन्हा एकदा. आता आउट होईल ती खरोखरची आउट. रेडी? 1 2 साडेमाडे 3 मळ्यात. कोण कोण पुढं आलं? चला तिकडे. इथे कोण आलं? तुम्ही आला होता का? पाय मारला, पाय ठेवला का पुढं? हा, या पुढे. हिनं कशी उडी मारली होती बघितलं का मगाशी? ही कशी आउट झाली बघा. धडे तळ्यात पण नाही, मळ्यात पण नाही, चाललंय कुठं कळत पण नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हे काय? हा, चला रेडी? तळ्यात या या जा खाली.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
रेडी? 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. एवढी हलकी आहेस तरी लेट उडी मारतेस बघ. हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, ऐ! तळ्यात, तळ्यात. बघ, पट पट पट.
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
बायकांची सवयच असते, माझं वाटोळं झालं तर चालते, माझ्या बरं हिचं बी झालं पाहिजे. हाय का नाही? आपल्या घरात लाईट गेल्याचं काय नाही, शेजारच्याच गेले का बघते आधी, मग तिचं गेल्यावर हिचं हिला बरं वाटतंय. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. कसे ला ला ली ला ली ला ली ला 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 ली ला ली ला.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
1 2 3 स्टार्ट. मळ्यात. ओय! बिल्डिंग हळू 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 हळू. जा या, झाली जाऊ. रेडी? सोड कितीचा हात. मळ्यात. कस करते बघ. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
त्याच्यात बरेच असते.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.